साहेबाचा का फोन आलाय? हॅलो.
हा हॅलो अण्णा, काय चाललंय?
काय नाही, आलतो साहेब इकडे वैरणला, वर माळात आया.
मग
कशी काय गरीबाची आठवण?
आठवण काढूया म्हणलो, इलेक्शन जवळ आलंय, यंदा आपली सीट बसा लागत्या.
अहो, नाही नाही नाही, तुमची शीट बसणार साहेब. अहो, कामच तशी केला तुम्ही. अहो, मला वाटतंय मराठी शाळा बंद पडल्या, दवाखान्यांनी डॉक्टर मिळणार, एक एक गावात कनी ईज नाही, माणसांनी खाया मिळेना झाले. चांगली कामं सगळीकडे, गावात कामं चांगली आहेत. रस्ता तरी कनी डबऱ्यानं भरलेला आहे साहेब, मस्त रस्ता बिस्ता सगळं चांगलं चालू आहे. आपण भ्यायच नाही, इलेक्शन जोरात करूया. आणि काय तुमच्या अपेक्षा आहेत सांगा.
काय तुमचा सपोर्ट राहू दे असाच.
हाय हाय हाय, सपोर्ट आहे. तुम्ही फक्त काय करा, गती ढिली करायची. माणसाने काय हो, तिची भला 500 रुपये घेतले की नाही मतदान करतात. एक हाडूक आणि 5 वर्ष बिडूक घरात डराव डराव करायचं, हेनं काय केलं नाही, त्यानं काय केलं नाही, असंच चालू आहे साहेब. यांना बघू कसं कसं उठे. मागच्या वेळी दिलतं निवडून, करा अशीच आमचं बॉड घेऊन गेलीत, परत काय आलीच माहिती ही पण ती मारतो टकूच. आ
आपली सीट यावी या लागत्या, आपण सगळं व्यवस्थित करूया अण्णा.
येणार. हा, तुम्ही तुमचं व्यवस्थित करा, जनतेचं जाऊ दे बोंबलत. जनतेचं काहीतरी बघा साहेब, मग बघा तुमचं व्यवस्थित करायचं. असं नसतंय साहेब चालत कुठे. माणूस आधी जगला पाहिजे, जनता जगली तर तुम्ही येणार असा वर.
अहो तुम्ही जा म्हणून आम्ही आहे अण्णा, असं कसं?
अहो, हे आता म्हणता ना तुम्ही, खरं इलेक्शन झाल्या इकडे गावात पाऊल ठेवाय कोण तयार नाही ते. असं चालतंय व्हय कुठे? नाही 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 नाही. जाऊ का भारा बांधायला माझा अजून मसर वाट बघाल्यात खाली.
बर बर, ठीक आहे.
हा, ठेवतो मग, करतो फोन तुम्हाला माघारी.
ते तेवढं लक्षात ठेवा, सीट यायला लागते आपली घरी.
आणि येणार येणार येणार, माघारी करतो फोन तुम्हाला मी. ठेवू का?
हा हा हा, चालतंय.
हा, निवडून द्या यात.